नमस्कार. आपण नेहमी मोठमोठ्या आजारांवर बोलतो, नाही का? पण ह्या सगळ्याचं मूळ एका अगदी साध्या पण दुर्लक्षित समस्येत असू शकतं. बद्धकोष्ठता. हो, ज्याबद्दल बोलायलाही अनेकांना संकोच वाटतो. चला, आज ह्याच विषयावर जरा मोकळेपणाने बोलूया आणि त्याचे सोपे नैसर्गिक उपाय समजून घेऊया.
आयुर्वेदात एक खूप महत्वाची गोष्ट सांगितली आहे की सगळे आजार पोटापासून सुरू होतात. आणि हे हजारो वर्ष जुनं वाक्य आजच्या काळात तर अगदी तंतोतंत लागू पडतं. खरं तर आपलं अख्खं आरोग्य आपल्या पोटावर अवलंबून आहे. आणि पोटाच्या आरोग्याचा सगळ्यात पहिला नियम काय? तर पोट रोजच्या रोज व्यवस्थित साफ व्हायला पाहिजे. आता इथेच जर गाडी अडत असेल तर समजून जा की आपण आजारांना स्वतःहून आमंत्रण देतोय.
म्हणूनच आपण याला सर्व आजारांचे मूळ असं म्हणतोय. बद्धकोष्ठता म्हणजे काय? फक्त थोडा त्रास, थोडी अस्वस्थता असं नाहीये. नाही, ही एक धोक्याची घंटा असू शकते. या एका छोट्या वाटणाऱ्या समस्येमधून पुढे जाऊन किती मोठे आजार होऊ शकतात ते आता आपण बघूया.
पण मग बद्धकोष्ठता म्हणजे नेमकं काय म्हणायचं? वैद्यकीय भाषेत सांगायचं तर जर आठवड्यातून 3 वेळापेक्षा कमी शौचाला होत असेल किंवा शौच खूप कडक होऊन त्यासाठी खूप जोर द्यावा लागत असेल तर हो, तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे असं म्हणता येईल.
आणि या त्रासाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे खूप मोठी चूक ठरू शकते, कारण यातून मूळव्याध, फिशरसारखे अत्यंत वेदनादायी आजार तर होतातच, पण पोटाचे इतरही गंभीर विकार जडू शकतात. त्यामुळे वेळेवरच लक्ष दिलेलं केव्हाही चांगलं, नाही का?
पण प्रश्न हा आहे की ही समस्या होते तरी का? यामागची कारणं काही फार वेगळी नाहीयेत. ती आपल्या रोजच्या सवयींमध्येच लपलेली आहेत. चला बघूया काय आहेत ती कारणं.
यातलं सगळ्यात मोठं आणि पहिलं कारण आहे अर्थातच आपला आहार. आपण जे खातो त्याचा थेट परिणाम होतो. मैद्याचे पदार्थ म्हणजे ब्रेड, बिस्किटं किंवा तो पांढरा शुभ्र पॉलिश केलेला तांदूळ, यात फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ नावापुरतेच असतात. आणि वरून पाणी कमी प्यायची सवय आणि चहा कॉफीचा मारा. याने होतं काय की शरीर आतून कोरडं पडतं आणि शौच कडक होतो. एकदम सोपं गणित आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे व्यायामाचा अभाव. आता दिवसभर बैठे काम, हालचालच नाही. जेव्हा आपण हालचाल करत नाही तेव्हा आपली आतडीसुद्धा सुस्त होतात. त्यांची जी नैसर्गिक हालचाल असते ती मंदावते आणि मग पचनक्रिया बिघडतेच.
आता आपण एका अशा चुकीबद्दल बोलणार आहोत जी खूप खूप लोक करतात. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळवण्यासाठी एक सोपा मार्ग म्हणून ही चूक रोज केली जाते, पण त्यांना हे माहीत नसतं की यामुळे फायदा कमी आणि नुकसानच जास्त होते.
बाजारात गेलं की पोट साफ करण्यासाठी अनेक प्रकारची चूर्ण मिळतात, जाहिराती पण असतात. पण खरा प्रश्न हा आहे की रोजच्या रोज ही चूर्ण घेणं हे खरंच सुरक्षित आहे का?
हे बघा, या चूर्णांमुळे तात्पुरता आराम मिळतो हे खरंय, पण याचं होतं काय की त्याची सवय लागते आणि एकदा सवय लागली की आपली आतडी, आपलं शरीर नैसर्गिकरित्या काम करायचं विसरून जातं. ती अक्षरशः आळशी बनतात. मग त्या चूर्णाशिवाय पोट साफच होत नाही. हे एका व्यसनासारखंच आहे, जे तात्पुरता दिलासा देतं पण शरीराचं कायमचं नुकसान करतं.
चला, आता एका मोठ्या गैरसमजाबद्दल बोलूया. बद्धकोष्ठतेबद्दल एक गोष्ट आपण सगळेच ऐकत आलोय, पण त्यातलं अर्धच सत्य आपल्याला माहीत आहे. ही माहिती ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल.
आपल्याला नेहमी सांगितलं जातं की केळी खा, पोट साफ होईल, बरोबर? पण हे अर्धसत्य आहे. खरी गोष्ट काय आहे माहितीये? फक्त पूर्ण पिकलेली केळी, म्हणजे जी पिवळी धम्मक असते, ज्यावर थोडे काळे टिपके आलेले असतात, तीच केळी मदत करते. याउलट जर तुम्ही कच्ची किंवा थोडी हिरवी केळी खाल्ली तर त्यातल्या एका घटकामुळे तुमचा बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होण्याऐवजी उलटा वाढू शकतो. धक्का बसला ना?
मग आता ह्या सगळ्यावर उपाय काय? घाबरू नका. चांगली बातमी ही आहे की यावरचे उपाय अत्यंत साधे, सोपे आणि नैसर्गिक आहेत, जे तुम्ही आजपासून, आत्तापासून सुरू करू शकता.
तर तुमच्या आहारातले फायबर हिरो कोण आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे पपई. मग आहेत भिजवलेले अंजीर, मनुके आणि भरपूर पालेभाज्या. आणि या सगळ्यांमध्ये एक सुपर हिरो आहे, तो म्हणजे इसबगोल. हे एक अतिशय प्रभावी आणि पूर्णपणे नैसर्गिक फायबर सप्लिमेंट आहे.
पण थांबा, इसबगोल घेण्याची एक योग्य पद्धत आहे आणि ती तशीच पाळणं खूप गरजेचं आहे, नाहीतर त्याचा फायदा होणार नाही. ते नेहमी रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचं. एका ग्लास कोमट पाण्यात मिसळायचं आणि मिसळल्याबरोबर लगेच पिऊन टाकायचं. ते भिजवून ठेवायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दिवसभरात भरपूर पाणी प्या. पाणी प्यायलं नाही तर इसबगोल नीट काम करणार नाही, उलट त्रास होऊ शकतो.
आता एक अगदी सोपी सवय, जी अक्षरशः चमत्कार करू शकते. रोज सकाळी उठल्यावर दिवसाची सुरुवात 1 ते 2 ग्लास कोमट पाण्याने करा. बस एवढंच. ही छोटीशी सवय तुमच्या आतड्यांना सकाळीच गुड मॉर्निंग म्हणते, त्यांना जागं करते आणि पोट साफ व्हायला नैसर्गिकरित्या मदत करते.
आणि आता एक शेवटचा पण अत्यंत प्रभावी आणि वैज्ञानिक उपाय. आपल्यापैकी बरेच जण वेस्टर्न टॉयलेट वापरतात. तर पुढच्या वेळी टॉयलेटला बसताना फक्त पायाखाली एक छोटं स्टूल ठेवा. यामुळे होतं काय की तुमच्या शरीराची पोझिशन भारतीय बैठकीसारखी होते. या पोझिशनमुळे आतड्यांवरचा अनावश्यक दाब कमी होतो आणि शौच सहजपणे बाहेर पडायला मदत होते. करून बघा, खूप फरक पडेल. तर आज आपण पाहिलं की एक साधी वाटणारी बद्धकोष्ठता कशी अनेक आजारांचं मूळ ठरू शकते आणि त्यावरचे उपाय किती सोपे आहेत. बाजारातल्या चूर्णांवर अवलंबून राहण्यापेक्षा आपल्या जीवनशैलीत केलेला एक छोटासा बदल हीच तुमच्या निरोगी आयुष्याची खरी सुरुवात ठरू शकते. मग विचार करा, आज तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी कोणतं पहिलं पाऊल उचलणार आहात?